हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत खानदेशी दाळ वाटी. तर ती दाळवाटी कशी बनवायची ही मी तुमच्याशी थोडक्यात शेअर करत आहे. तर माझा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर चला आपण करूया मस्तपैकी खानदेशी दाळवाटी. तर हे पहा, मी एक वाटी रवा घेतलेला आहे बारीक आणि या दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता आपण ही एकत्र करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, ह्यामध्ये आपल्याला आता हे घालायचं आहे, ओवा घालायचा आहे. ओवा घालायचा आहे एक चमचा. हे पाहू शकता, हे ओवा घातलेला आहे. आणि आपण दोन चमचे धना पावडर घालणार आहोत. दोन चमचे धना पावडर आणि आपल्याला एक छोटा चमचा हे घालायचं आहे खायचा सोडा. एक चमचा खायचा सोडा घातलेला आहे आपण. आणि आता चवीपुरतं मीठ घालणार आहोत. आणि याच्यात जिरा पावडर पण घालायची आहे आपल्याला. एक चमचा जिरा पावडर घातलेली आहे. आणि आता आपल्याला हे गरम तेलाचं मोहन घालायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही, हे गरम तेलाचं आपण मोहन घालणार आहोत. हे पहा, आता मस्तपैकी आपण याला चोळू चोळू घेणार आहोत या पिठाला, की जेणेकरून आपलं सर्व तेल सर्व ह्या पिठाला लागलं पाहिजे. ह्यासाठी आपल्याला हे पहा, सुंदर असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घेऊन म्हणजे असं कोमट पाणी घ्यायचं थोडं थोडं आणि आपल्याला ह्याचं चांगलं असं कणिक भिजवायचे आहे. हे पहा, मस्त असं झालेलं आहे. हे पहा, सुंदर असं झालेलं आहे. अशा प्रकारे झाले म्हणजे याचा अर्थ आपले आपलं पीठ प्रॉपर झालेलं आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता, थोडं थोडंसं गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही.
जास्त पातळ करायचा नाही, थोडासा आपल्याला घट्टच करायचा आहे गोळा. थोडं थोडं पाणी घालायचं आहे. हे पाहू शकता आपलं चांगलं पीठ आता तयार झालेलं आहे. आता दहा ते पंधरा मिनिटं आपण तसंच ठेवणार आहोत आणि तोपर्यंत मी आपली मस्त तिखट वरण करते. आणि याच्यासोबत वांग्याचं पण हे करतात, वांग्याची भाजी म्हणजे हटून असं वांग एकदम पेस्ट करून हिरव्या मिरचीतला ठेचा घालून करतात, ते तर खूप सुंदर लागतं. पण ऑलरेडी मी ते करणार नाही, मी तुमच्याशी कधीतरी नक्कीच शेअर करेन. पण आता सध्या मी फक्त तिखट वरण आणि दुसरी भाजी करणार आहे. तर तुम्हाला सांगते, त्यासाठी आपण आता नंतर बघू बघूया. आता हे पंधरा मिनटं ठेवणार आहे, तोपर्यंत मी तिखट वरण करून घेणार आहे. चला तर मग आता आपण तिखट वरण करूया.
आपलं आता पीठही म्हणजे कणिकही अशी मस्त झालेली आहे. आणि आता आपण दहा ते पंधरा मिनटं त्यांना झाकून ठेवलेलं होतं. आता पीठ प्रॉपर जास्त मस्त म्हणजे सॉरी मस्त असं भिजलेलं आहे. आणि आता मी तेल गरम करायला ठेवत आहे. तर तुम्ही पाहू शकता तर आपल्याला त्याचे काप करायचे आहेत. तेलही आता गरम करायला ठेवलेलं आहे. आणि आपण आता ह्या कणकी कणकीचे छोटे छोटे गोळे क करून घेणार आहोत आणि नंतर काप कापणार आहोत. जास्त मोठे करायचे नाही, छोटे छोटेच करायचे की जेणेकरून आपलं आतमधलं म्हणजे पूर्ण आतमधून सुद्धा भाजलं गेलं पाहिजे. ह्याप्रमाणे आपण गोळे करणार आहोत. हे पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला गोळे करायचे आहेत आणि नंतर ते कट करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता अशा प्रकारे मी सर्व कणकीचे एवढा छोटे छोटे असे गोळे करणार आहे. आणि मग नंतर हा असे छोटे छोटे गोळे केलेले आहेत मी एवढ्या साईजचे. आणि आता आपण याचे चार भाग करून कट करून तळून घेणार आहोत. तर चला तर मग आता हे अशा प्रकारे आता तळायला ठेवलेले आहेत. याचे चार भाग केलेले आहेत आणि छान असे मस्त कमी गॅसवरती तळून द्यायचे आहेत, कारण जेणेकरून आतमधून सुद्धा पूर्ण तळले पाहिजे.
पाहू शकता छान प्रकारे आपले आता हे असे तळलेले आहेत. सर्व आपल्याला अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. मटण असेल त्यांच्या इथं. पाहू शकता आपल्या अशा झालेल्या आहेत बट्ट्या फायनली. हे पाहू शकता सुंदर अशा झालेल्या आहेत, एकदम कुरकुरीत आणि मस्त झालेल्या आहेत मऊ. आपल्या मस्त बट्ट्या झालेल्या आहेत, एकदम छान आणि कुरकुरीत झालेल्या आहेत आणि क्रिस्पी सुद्धा झालेले आहेत. तर मी तुम्हाला एक चेक करून दाखवते. हे पाहू शकता सुंदर अशा झालेल्या आहेत. हे पहा मस्त झालेल्या आहेत. ह्या आहेत आपल्या खानदेशी खानदेशी दाळबाटी आणि त्याच्या त्याच्याबरोबर तिखट वरण केलेलं आहे. मी वरणाची रेसिपी टाकलेली नाही नाही कारण याच्यासोबत वांग्याचं म्हणजे वांग असं म्हणजे हटून मस्त ते हे करतात, पण ते नाही केलं मी. तुम्हाला ते एक नेक्स्ट कधीतरी दाखवणे हा ब्लॉग. तर मी फायनली फक्त तिखट वरण आणि हे केलेलं आहे आणि त्याच्यासोबत थोडीशी गवारीची शेंगा केलेल्या आहेत खाण्यासाठी.
आपलं तिखट वरण केलेलं आहे मी, तुम्ही पाहू शकता. हे पहा सुंदर असं तिखट वरण बनवलेलं आहे आणि ह्या गवारीच्या शेंगाची भाजी बनवलेली आहे. तर.